बातमी KanganaRanaut यांच्या वक्तव्याची. खासदार KanganaRanaut यांनी वक्तव्य केलं, मात्र या वक्तव्यापासून भाजपानं फारकत घेतली आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात हे वक्तव्य होतं. शेतकरी आंदोलनाबाबत कंगना राणावतनं बडबड केली, ही बडबड वादात सापडली आहे. कंगना राणावतच्या वक्तव्याशी भाजपाचा संबंध नाही. भाजपानं KanganaRanaut यांच्या या वक्तव्यापासून फारकत घेतली आहे. मात्र KanganaRanaut यांनी शेतकरी आंदोलनासंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांचं हे वक्तव्य, त्यांची बडबड वादात सापडली आहे. विरोधकांकडून KanganaRanaut यांच्या या वक्तव्यावर जोरदार टीका केली जाऊ लागली आहे. दरम्यान कंगनाच्या वक्तव्यापासून भाजपानं फारकत घेतली आहे. KanganaRanaut यांनी शेतकरी आंदोलनाबाबत वादग्रस्त विधान केलं होतं, त्यानंतर भाजपानं मात्र या विधानापासून फारकत घेतली आहे. हे त्यांचं वैयक्तिक मत आहे असं भाजपानं म्हटलंय. तर भारतीय जनता पक्षानं पत्रक जारी करत KanganaRanaut यांच्या वक्तव्यापासून फारकत घेतली आहे. KanganaRanaut यांचं हे वक्तव्य त्यांचं वैयक्तिक मत आहे, पक्षाचा याच्याशी काही संबंध नाही असं भाजपाकडून म्हटलं गेलंय. शेतकरी आंदोलनाबाबत KanganaRanaut यांनी हे वक्तव्य केलं होतं, मात्र त्यांच्या या वक्तव्याचं भाजपानं फारकत घेतली आहे. KanganaRanaut यांच्या वक्तव्यापासून भाजपानं फारकत घेतली आहे, मात्र KanganaRanaut यांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला आहे.